रोज गुळ खाल्ल्यानंतर काय होतं माहीत आहे का? बघा, जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, गुळ हा उसाच्या रसापासून तयार केलेला पारंपरिक भारतीय गोड पदार्थ आहे. गुळामध्ये प्रचंड शक्ती आणि फायबर फायदेशीर गुणधर्म असतात. दुर्दैवाने बऱ्याच लोकांना या नैसर्गिक स्वीटनरबद्दल सर्व समावेशक माहिती नसते. उसाच्या रसापासून गुळ आणि साखर दोन्ही तयार होतात, पण त्यात वेगळे गुणधर्म असतात. मूळ भारतातील एक जुना शोध पिवळसर पांढरा आणि गडद काळा यासह विविध स्वरूपात येतो. तथापि हे लक्षात घेणे महत्त्वाचे आहे, पिवळसर पांढऱ्या जातीमध्ये हानिकारक रसायने असतात, ज्यामुळे जगात चॉकलेटी मोलासेस सारख्या गुळाला प्राधान्य दिले जाते. गुळाच्या सेवनाचा एक उल्लेखनीय फायदा म्हणजे रक्तातील क्षारता वाढवण्याची यामध्ये क्षमता असते. जेव्हा आपण सकाळी उठतो तेव्हा आपल्या पोटात आम्लयुक्त गुणधर्म असतात. ॲसिडिटीच्या पातळीत असंतुलन झाल्यामुळे विविध आरोग्य समस्या उद्भवू शकतात. गुळाचे सेवन केल्याने रक्तातील अल्कधर्मी गुणधर्म वाढतात, निरोगी संतुलन राखण्यास मदत करतात आणि मधुमेहासारख्या परिस्थितीपासून बचाव करतात. पचनसंस्था आणि पोषक तत्वांचे शोषण सुधारण्यास गुळ महत्त्वाची भूमिका बजावतो. हे सुनिश्चित करते की आपण खातो त्या अन्नाचे पौष्टिक गुणधर्म शरीराद्वारे प्रभावीपणे शोषले जातात का. जी व्यक्ती कुपोषणाने ग्रस्त आहे किंवा अपुरे अन्न घेत आहेत त्यांना त्यांच्या आहारात गुळाचा समावेश केल्यास खूप फायदा होऊ शकतो. या व्यतिरिक्त गुळाचा चहा नियमित सेवन केल्याने मधुमेहाचीही सुरुवात टाळता येते. गुळाचे फायदे आंतरिक आरोग्याच्या पलीकडे आहेत. तुमच्या दैनंदिन दिनचर्यात फक्त 5 ग्राम गुळाचा समावेश करून सकाळी कोमट पाण्यासोबत सेवन केल्याने तुमच्या चेहऱ्यावर सुंदर चमक येऊ शकते. गुळ डार्क सर्कल यांचा सामना करण्यास मदत करतो, तसेच त्यांच्या अकाली सुरकुत्या रोखतो. गुळामध्ये वृद्धत्व विरोधी गुणधर्म असतात. हे निरोगी त्वचेच्या पेशींच्या पुनरुत्पादनासाठी प्रोत्साहन देते आणि तणाव कमी करते. शेवटी वृद्धत्व प्रक्रिया हळू करते. गुळ हा शरीराला थंड ठेवण्याचेही काम करतो. ते खाण्यासाठी भांड्यात गुळ घ्या, वितळण्यासाठी 2 तास ठेवा, नंतर त्यात तुळस लिंबाचा रस घाला आणि ते एकत्र करून प्या. यामुळे उष्माघात टाळण्यास मदत होते आणि शरीर थंड राहते. सर्दी पडस दूर करण्यासाठी गुळ लाभदायक ठरतो. काळी मिरी, आलं आणि गूळ मिसळून खाल्ल्यास सर्दी पडस कमी होतं. खोकला येत असेल तर साखरेऐवजी गूळ खाणं लाभकारक ठरतं. आल्याबरोबर गूळ गरम करून खाल्ल्यास घशातील खवखव, जळजळ दूर होते. पचनक्रिया सुरळीत सुरू राहण्यास उपयुक्त असलेले पोषक तत्वांचा गुळामध्ये मोठा साठा आहे, ज्यामुळे पोटाशी संबंधित समस्या दूर होण्यास मदत मिळते. विशेषतः बद्धकोष्ठतेचीही समस्या कमी होते. जेवणानंतर गुळाच्या छोट्या तुकड्या नियमित सेवन केल्यास आपल्या पचनसंस्थेचे कार्य सुरळीत सुरू राहण्यास मदत होते. शरीराला आवश्यक असणारे अनेक प्रकारचे पोषक घटक गुळामध्ये आढळतात. मासिक पाळी दरम्यान होणारी पोटदुखी कमी करण्यासाठी गुळ खाण्यास सल्ला दिला जातो. सोबत गुळातील पोषण तत्वाचे आपला मूड देखील चांगला राहतो. लोहाचा उत्तम स्रोत म्हणजे गुळ.
शरीराला योग्य प्रमाणात लोहाचा पुरवठा झाल्यास लाल रक्तपेशींची पातळी संतुलित राहण्यास मदत मिळते. त्याचप्रमाणे शरीरात रक्ताची कमतरता निर्माण होत नाही. गुळाच्या सेवनामुळे हिमोग्लोबिन वाढते. गुळ हे अनेक आरोग्यदायी फायदे देत असले तरी त्याच प्रमाण त्या प्रमाणात सेवन करणे आणि संतुलित आहार राखण्यास महत्त्वाचा आहे. गुळाचा नैसर्गिक चांगुलपणा आत्मसात करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक व आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा व कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.